सगळ्यांनीच व्यवसाय करूनच हा व्यवसाय करावा.
करूनच हा व्यवसाय करावा, बरोबर आहे.
मग छंद असला
असला
नुसतं बैलगाडी नाही.
तरी नुसता बैलगाडी कोणीच करू नये,
नुसतं बैलगाडी करून उपयोग नाही. हा
नाही,
नाहीतर ती काय बरोबर नाही.
हं.
त्या मानघरच्या वादळवर पाहिलाय,
सगळे हे झालेत.
हां,
मुरुमच्या सुंदरवर पाहिलाय,
गर्णिकेचा राजा, मुरुमचा सुंदर.
कारभारी तडसर.
तर तुमचं
चंद्रकार
धनंजय मेटकरी.
ओके, तुमचं.
हनुमान दुर्ग.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण अमरापूरच्या मैदानामध्ये आलेलो आहे आणि अमरापूरच्या मैदानामध्ये आपल्या पाठीमागं बघू शकता हा गणाभाऊ. तर या ठिकाणी जे नियोजन मंडळ आहे तसं याचे मालक आहे, तर त्यांच्याशी आपण थोडा संवाद साधूया. उशीर खूप झालेला आहे कारण काहीतरी थोड्या अडचणी आलेल्या आहेत, त्याच्यामुळं थोडा मैदानाला लेट झाले. अंधारामध्ये बाईट घेतोय, तर सपोर्ट ठेवा मित्रांनो. तर बघू शकता माझ्या पाठीमागं, या ह्या बाजूला दादा. तर नमस्कार दादा, सर्वप्रथम तुमचं मला नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. मी शंकर नाना मेटकरी, मेटकरी नाना, गणाभाऊचे मालक.
हां हां, गणाभाऊचे मालक, बरोबर.
हां,
आणि तुम्ही ह्या क्षेत्रात पहिलं पडला कसं थोडक्यात?
हे आपल्या घरचंच आहे, घरच्या गायला झालेलं आहे.
घरचाच आहे थोडक्यात, घरच्याच गायला झालेला. म्हणजे हा तुमचा हे दोन्ही पण जे दिसते तो करंट एक आणि तो हा गणाभाऊ, हे दोघं पण एकाच गाईचे आहेत.
हां, याचीच. हां, तो पण घरचाच आहे. हां, नाही दुसऱ्या गायचं हे मामा बाचे आहे ते.
हां, मामाबाचे.
हां,
आणि एक पहिला जो आता माशी तुम्ही आणलेला तो एक मी बघितलेला आहे पहिलं.
तो पक्षा होता, पक्षा तो भाव आहे याचा,
भाव आहे ह्याचा.
हां, तुमचं गाव कोणतं?
गणाभाऊचा भाव, नेवरी.
नेवरे. तर कसं झालं आजचं मैदान, काय वाटलं तुम्हाला आजच्या मैदानाविषयी? जरा
मैदान झालं चांगलं, फक्त जरा वेळ झाला एवढंच.
वेळ झाला.
हां,
मग नियोजन कसं तुम्ही स्वतःहून, आता घरचा साज असल्यामुळे नियोजनचा काही विषयच नाही.
नाही, नियोजन करणारे आमचे एक
नाही घरचा नाही, आज मित्र आमचे आहेत सोनसळचे, त्यांनी आमचा एक दुसरा बैल पळतो तो दिलेला एक जणाला पाहुण्यासनी.
हां हां
अचानक बैलाच काहीतरी बिघडलं, मग ते म्हणले एवढं मैदान गाणं द्यायला लागतोय, वासरू चांगला आहे. दिला आम्ही, चांगली पाहिली गाडी. क्वार्टरला गाडी राहिली आमची, एक झाला पण क्वार्टरला. हां, कडनं आणि काय म्हणजे कायमच ह्या पाटीला आता तीन चार मैदान झाले, पाच सहा सात नंबर कडच येते आम्हाला.
क्वार्टरला एक झाला. हां, कडच येते कंटिन्यू कडे, म्हणजे थोडं नशीब थोडं बॅड लक म्हणलं पाहिजे आपल्याला.
हां, कंटिन्यू कड. हां हो, पण आता आहे आता गाणं दोन तीन मैदान सलग राहतोच.
सलंग आहे.
हां,
गुलालात आहे बघ.
आणि आत्तापर्यंत यानं एक कुठली कुठली मैदानं मारलेली आहेत
बोला.
भरपूर भरपूर
गणाभाऊने?
सगळी मैदानं आता आत्तापर्यंत सगळी उन्हाळ्यात ही सगळी मैदान,
सगळ्या टॉपच्या बैलावर पळाला आहे
हां,
हां, सगळ्यांच्या बरोबर पळालाय.
आणि आदतपासून पळतोय तसं.
आता आदत दुशाला ओपनला कुठं पण आता परवा दिवशी इथं सातेवाडीला पण कडनच सेमी काढला.
आता कोणकोणत्या टॉपच्या बैलाबरोबर त्याचा पायरा झालेला आहे?
आता ह्याच्या मानघरच्या वादळवर पळालाय,
सगळे हे झालेत.
हां
मुरुमच्या सुंदरवर पळालाय.
गर्णिकेचा राजा, मुरुमचा सुंदर,
मागच्या वर्षी ह्याच दिवशी तो आदत होता.
हां
आता आमचं काय कारण असतो, आज आम्ही इथं पावलं, आमचे मित्र आहेत त्यांचं आज मैदान होतं तिकडं मासुरण्याला चोराडला, त्या मैदानाला गर्णिकेच्या राजाबर एकच केलाय. तिथं पण सेमी कडनं कडनच काढलेलं, हे ह्योच बाहेर नव्हतं.
एकच केलं कडनच, म्हणजे पब्लिकचं भिताड म्हणलं पाहिजे थोडक्यात आता याला,
हो, पब्लिक. हां, हळूहळू आता दोन्ही साईड आहेत, चारही खांदी, आतनं बाहेरनं कसं पण टाका
पब्लिकनं पळतोय दोई खांदे दोई खांदे.
बाहेरनं कुठं नाही.
बैल. हो
एक तुमचं म्हणजे न विसरणार असं मैदान कोणतं ह्या गणाभाऊचं, की बाबा हे मी विसरू शकत नाही, असं एकदम कठीण परिस्थितीमध्ये हे मैदान त्यानं पार पाडलंय?
हेच मैदान
नाही, हे नाही मैदान ते पेडगावचं.
पेडगावचं.
आटील ड्रायव्हरने ना अमरने आम्हाला वादळ दिला,
हां, पहिला
हां हां
रात्रीचा पायरा झाला आमचा. अमर म्हणला कोंड घेऊन यायला लागतोय, चालतंय म्हणलं. आणि त्याच्या मागच्या वर्षी ज्या मैदानात हिंदकेसरी गाडी झालेली
मा-
हम्म.
लखन आणि बकासुर आणि बकासुर आणि ह्यो दोन बैल, हा पुढच्याच मैदानात
हजार गाड्यात एक ब दोन बैल हजार हजार गाड्यात पळून मा एक नंबर करणारी बैलाची गाडी मारली आम्ही ती सीमेला.
तिथं तिथं
हा हा
ती गाडी शिमीला होती. आम्हाला जरा कठीण वाटत होतं, पण आटील ड्रायव्हर वादळ आणि ही जोडी
हां वदळ गणाभाऊने करून दाखवलं
गाणं करून दाखवलं.
करून दाखवली. ती पण गाडी तीन चार मैदानं राहिली आमची.
राहिले.
हां, चांगली पळती गाडी.
हम्म, हम्म.
आता योगायोग होत नाही, बघू आता हळूहळू. तर सगळ्यांचीच आमची कसं आहे, काम बघून सगळं आहे,
हम्म.
हम्म.
म्हणजे नुसतं बैलगाडी असं नाही.
व्याप आहे प्रत्येकाचं.
नुसतं बैलगाडीने असं.
हां, आता आज आमचं एक खोंड पळायचाच राहिलाय.
हां
म्हणजे आम्ही असं मित्रपरिवार असा आहे की ती ह्याला चिठ्ठी दे त्याला दे, सगळा दंगाच असतोय.
त्याला दे.
आणि आम्हाला <laughs>
हा, आमचं
हे बैलगाडी क्षेत्र सोडून तुम्ही दुसरा काय व्यवसाय वगैरे कुठला?
सगळ्यांचा व्यवसाय आहे.
प्रत्येकाचा व्यवसाय आहे.
नानांचा पण व्यापार आहे, माझा व्यापार आहे, सगळे शेतकरी आहे ती.
हां सगळे शेतकरी
हा, सगळे म्हणजे सगळ्यांनीच व्यवसाय करूनच हा व्यवसाय
प्रत्येकाचा व्याप आहे.
करूनच हा व्यवसाय करावा,
करावा.
हम्म.
बरोबर आहे.
मग छंद असला
असला
नुसतं बैलगाडी नाही.
तरी नुसता बैलगाडी कोणीच करू नये,
नुसतं बैलगाडी करून उपयोग नाही. हा
नाही.
नाहीतर ती काही बरोबर नाही.
हम्म.
म्हणजे आपला व्यवसाय चांगला.
म्हणजे हा नाद जेवढा चांगला आहे तेवढा वाईट पण आहे असं म्हणता येईल.
हा हा आता आज आम्ही राहिलोय, पण ते आता आर्थिक काय नुकसान आहे ती जे त्यालाच माहीत आहे.
हा ते बरोबर आहे, जे त्याला माहिती
फक्त या आनंदासाठी आणि शोकसाठी.
अरे माग सरा.
शोकसाठी आणि एक नाव एक नाव, बरोबर आहे.
हा, एक नाव. कारण दहा पंधरा जण काम सगळी सोडून बारकी बारकी, म्हणजे जो कशानिमित्त पण कामाला जातोय तो सुद्धा माणूस आपल्या बरी येतोयच, असा विषय.
सोडून येतो येतो, बरोबर. चालते, मग तुम्हाला पुढल्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
हे तुमचे नियोजन कुणी कुणी केलेलं आणि
ही नियोजन कारभारी आहे, ती कारभार यांच्याकडे पक्ष आहे, सगळी आहे, हनुमा आहे सगळे.
हा यांनी नियोजन केलेलं आहे.
हा,
तुमचं नाव दादा?
कारभारी तडसर.
तरसडे.
चंद्र कारभार,
तुमचं?
चंद्र.
धनंजय मेटकरी.
ओके. तुमचं तुमचं नाव?
हनुमान दुरुमकर. सलमान.
तुमचं तुमचं?
अभि जाधव.
सगळ्यांचा वेगळा वेगळा व्यवसाय आहे.
प्रेम मोटरे. हर्षल कांबळे.
तर मित्रांनो बघितलं तुम्ही, हे नियोजन करणारी मंडळी देखील आपल्या पाठीमागे कितीपणे खंबीरपणे उभी राहतात हे बैलगाडी मालकांनी सांगितलेलं आहे. कारण त्यांच्या जीवावर ह्या बैलगाडी शर्यतीचं स्वप्न एक पूर्णपणे एक विश्वास असतो आपल्याला की आपली बैलजोडी मैदानात उतरेल आणि एक नाव करेल. तर ही त्या पाठीमागचे किरदार आहेत पडद्या पाठीमागचे, खरंच त्यांचं देखील मनापासून सलाम. आणि हा जर समजा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला ATM Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.